बघा ना.
हो.
इकडे बघा, रॉकीकडे बघा लवकर.
खेळून खेळून कोणा खातोय.
बटर मागितला खायला आणि किती खेळायला आहे त्या बटराला हो का.
त्याला वाटायला बॉल आहे काही.
बॉल आहे काय की. हा बॉल दिला खेळाय की घेऊन पळतोय, लांब नेऊन ठेवतोय लपवून. रॉकी, रॉको हा आतुरणावर येऊन बसला खेळाय बघा. रॉकी कधी खातो सगळ्या घरात भुगा करून मग खा. बघा ते.
खाऊ दे.
खायलाय कुठं ती बघा की भुगा करून टाकायलाय.
आणि त्याचे पोट भरले सगळ्या बाहेर दिलं त्याला.
<laughs> दिलंय आणि दूध प्यालाय आता, पण ती मागायचं किती येड आहे. रॉकी, ए रॉको, रॉकी कसला खेळायलाय भारी बघा. हे धर अनेक धर धरा, देऊ का अनेक? अनेक द्यायचं, अनेक द्यायचं. रॉकी <laughs> लय भारी खेळायलाय रॉकी. हा हा गेला खाटाखाली आता. काढा आता, हुडका कुठे गेलाय ते, शोधून आणा, शोधून आणा. रॉको सापडलं. रॉकी येडा रॉकी.